नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 30 सितंबर 2025 रोजी धाड बसस्थानक घोटाळा उघड, 2.50 कोटींचा निधी गडप, काम ठप्प. अधिकारी व कंत्राटदारांवर गंभीर आरोप. धाड बसस्थानक पुनर्बांधणी कामातील प्रचंड भ्रष्टाचार आणि गंभीर अनियमिततेचा मोठा घोटाळा उघड झाला आहे. MSRTC कडून मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 2.50 कोटी रुपयांचा निधी गडप झाला असून काम ठप्प पडले आहे. नागरिक व प्रवाशांची सरळ फसवणूक झाल्याने संताप व्यक्त होत आहे. काय आहे प्रकरण? करार क्र. B1 build 64, दिनांक 16/3/2024 नुसार कंत्राटदार यश अनिल मंडोवारा यांना बसस्थानक पुनर्बांधणीचे काम सोपवण्यात आले होते. कार्यादेशाप्रमाणे 15/2/2025 पर्यंत काम पूर्ण व्हायला हवे होते. मात्र आजतागायत फक्त 65% कामच झाले. उर्वरित काम ठप्प असून निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याचा आरोप आहे. गंभीर नियमभंग. महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम नियमावली 1971 व कंत्राट नियम 2013चे उल्लंघन. भारतीय दंड संहिता कलम 406, 409 नुसार सरकारी निधीचा अपहार. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा 1988 अंतर्गत शासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग. करार कायदा 1872 नुसार थेट नुकसान भरपाई व दंडाची तरतूद. नागरिकांची जोरदार मागणी: उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. भ्रष्टाचारात सामील कंत्राटदार व अधिकाऱ्यांवर PCA 1988 अंतर्गत कडक कारवाई व्हावी. कंत्राटदाराला कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट करावे. करारभंगाबद्दल दंड आकारून जनतेचे नुकसान भरून काढावे. CAGAGI स्तरावर ऑडिट करून अधिकाऱ्यांना शिक्षा व्हावी. प्रवाशांच्या सोयीसाठी काम तातडीने पूर्ण करून बसस्थानक उपलब्ध करावे. स्पष्ट इशारा: जर प्रशासनाने तातडीची कारवाई केली नाही तर प्रकरण थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, ACB, न्यायालयीन चौकशी, प्रसारमाध्यमे यांच्याकडे नेले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. तक्रारदार विलास किशोर जाधव, उपाध्यक्ष, सोशल मीडिया, बुलडाणा; रिजवान खान, जिल्हा संपर्क प्रमुख, बुलडाणा; जाकीर मिर्झा, जिल्हाध्यक्ष, सोशल मीडिया, बुलडाणा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती.